नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मागच्या काही लेक्चर्समध्ये NSSO म्हणजे नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशन हे बेरोजगारीशी संबंधित कशा पद्धतीने मोजणी करते, कोणत्या कन्सेप्ट संकल्पना वापरते ते बघितलेलं आहे. आता आपण ॲक्च्युअल एक रिपोर्ट यांचा बघणार आहोत की रिपोर्ट्सवरनं आपल्याला कळेल की कशा पद्धतीने या संकल्पना वापरल्या जातात आणि प्लस आपल्याला एक कॉन्फिडन्स येईल की जे काही मी शिकतो आहे त्याचं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन, त्याचे लाईव्ह रिपोर्ट्स मला समजत आहेत. Okay, right. So सगळ्यात आधी आपण हे रिपोर्ट्स कुठे असतात ते बघू. आपल्याला माहीतच आहे की Ministry of Statistics and Programme Implementation म्हणजे सांख्यिकीय आणि कार्यक्रम कार्यान्वयन किंवा कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालय हे सगळं करत असतं, ज्याच्या अंडर CSO येतं, NSSO येतं, NSO येतं वगैरे. ही त्याची वेबसाईट आहे mospi.gov.in. याच्यावर जर आपण गेलो आणि पब्लिकेशन अँड सर्व्हे रिपोर्ट्स याच्यावर क्लिक केलं तर ते आपल्याला एका दुसऱ्या विंडोमध्ये घेऊन जातं. याच्यामध्ये आपण रिपोर्ट सर्च करू शकतो आपल्याला पाहिजे तसा, किंवा मग इथे रिपोर्ट्सची लिस्ट दिलेली असते, याच्यात आपण शोधू शकतो. ठीक आहे, तर तुम्ही जर बघितलं इथे बघा, Periodic Labour Force Survey PLFS हे एक टायटल आहे आणि आपण बघितलेलं आहे की मेन जो रिपोर्ट असतो बेरोजगारी आणि रोजगाराशी संबंधित तो हा असतो PLFS report. जर याच्यावर आपण क्लिक केलं तर आपल्याला ते त्या रिपोर्टमध्ये घेऊन जातं. ठीक आहे, आता बघा हे जे रिपोर्ट्स असतात हे अनेक रिपोर्ट्स असतात. क्वार्टरली रिपोर्ट्स एक येत असतात बघा, PLFS quarterly bulletin April ते जून 2024, म्हणजे अगदी लेटेस्ट रिपोर्ट आहे हा, एप्रिल मे जून. ओके, सो हा 2024 एप्रिल ते जून मधला रिपोर्ट, त्याच्या आधीचा जानेवारी ते मार्च 2024चा रिपोर्ट, त्याच्या आधी ऑक्टोबर डिसेंबर 2023चा रिपोर्ट. आणि मग ॲन्युअल रिपोर्ट्स पण असतात. हे तर क्वार्टरली रिपोर्ट झाले, ॲन्युअल रिपोर्ट्स असतात कोणते बघा इथे तुम्हाला दाखवतो. Main annual report, annual report periodic labour force survey म्हणजे PLFS, जुलै 22 ते जून 23, जुलै 22 ते जून 23 म्हणजे एका वर्षाचा आहे. ओके, आणि याच्यावर जर आपण क्लिक केलं तर आपल्याला त्या रिपोर्टमध्ये घेऊन जातं आणि हा रिपोर्ट आपल्याला दिसतो. बघा 435 पानांचा रिपोर्ट आहे, जो आपल्यासाठी एवढं वाचण्याची गरज नाही, आपल्याला फक्त महत्वाच्याच गोष्टी वाचायच्या असतात. तर हा लेटेस्ट रिपोर्ट आहे. वेगवेगळ्या पुस्तकांमध्ये जे ECONOMICSचे पुस्तक आहेत तिथे तुम्हाला लेटेस्ट रिपोर्ट दिसतील, परंतु जसं पुस्तक जुनं होत जातं ते रिपोर्ट्स पण जुने होत जातात. म्हणून आपण या वेबसाईटवर जाऊन लेटेस्ट रिपोर्टच्या किंवा किमान याच्याशी रिलेटेड जे प्रेस रिलीज असतो तो आपण बघून घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला लेटेस्ट रिपोर्ट माहीत आहेत का नाही हे कळलं पाहिजे. राईट, ओके, ठीक आहे.
आता आपण प्रत्यक्षात या रिपोर्टकडे जाऊ. हा रिपोर्ट मी इथे घेतलेला आहे आता PDF, ठीक आहे, ओके. तर बघा, वार्षिक रिपोर्ट म्हणजे ॲन्युअल रिपोर्ट, आवधिक श्रमबल सर्वेक्षण PLFS, periodic labour force survey, okay, ठीक आहे. आणि हा कधीचा आहे? जुलै 2022 ते जून 2024. नेक्स्ट त्याच्यामध्ये जाऊ आपण, पुन्हा हेच टायटल आहे. आता आपण पुढे जाऊयात थोडंसं. याच्यातल्या काही बाबी आपण ऑलरेडी बघितलेल्या आहेत. आता आपण हायलाइट्सकडे सरळ जाऊ. ओके, आणि बघा हायलाइट्स मधल्या आपण काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. हा, आता हे बघू आपण. बघा याच्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की हा जो सर्व्हे केलेला आहे या सर्व्हेमध्ये नेमकं काय काय कव्हर केलं गेलं. तर बघा या सर्व्हेमध्ये हा सुमारे 1 लाख हाऊस होल्ड्स म्हणजे 1 लाख कुटुंब, ज्याच्यामधले जवळपास 55,000 कुटुंब ही ग्रामीण भागातली आणि 45,000 कुटुंब ही 55,800 कुटुंब रुरल आणि 45,800 कुटुंब ही शहरी भागातली आहेत. याच्यात माणसं किती कव्हर केली तर सुमारे 4,19,000, म्हणजे साधारणतः 4 लाख आकडा याच्यापूर्वी पण एका लेक्चरमध्ये मी बोललेलो आहे की साधारणतः 4 लाख व्यक्ती याच्यामध्ये कव्हर केल्या जातात. त्याच्यातल्या बघा जवळपास 2.5 लाख या ग्रामीण भागातल्या आणि 1.75 लाख म्हणजे 1,75,000 या शहरी भागातल्या होत्या. ठीक आहे, ओके. या सर्वेमध्ये जवळजवळ भारतातला सगळा भाग कव्हर केला गेला, फक्त कोणता भाग कव्हर नाही केला गेला, अंदमान निकोबार बेटांवर काही हे आहेत की जे extremely difficult to access throughout the year. काही गावं आहेत, विलेजेस, काही खेडे आहेत अंदमान निकोबार आयलंड्सवर, बेटांवर, की जी थ्रू आउट तिथे जाणं शक्य नव्हतं, तेवढे सोडून सगळा भारत कव्हर केलेला आहे या सर्वेमध्ये. ओके, राईट, ठीक आहे. अप्रोचेस म्हणजे याच्यासाठी नेमका काय हे वापरला गेलेला आहे, काय पद्धत वापरली गेलेली आहे, तर आपल्याला माहित आहे बघा, आपण आधीच बघितलेलं आहे की बेसिकली 3 कन्सेप्ट असतात. एक म्हणजे युज्युअल स्टेटस की ज्याच्यामध्ये PS आणि SS असं असतं, बरोबर, प्रिन्सिपल अँड सबसिडियरी, हा पहिला असतो. दुसरा असतो आपण बघितलं होतं करंट वीकली स्टेटस, हा म्हणजे वर्तमान साप्ताहिक स्टेटस. आणि तिसरं होतं करंट डेली स्टेटस म्हणजे वर्तमान दैनिक स्टेटस किंवा स्थिती. पण या तिघांपैकी NSSO data present करण्यासाठी दोन अप्रोचेस वापरतात, ते हे पहिले दोन. तर बघा, त्यांनी क्लिअरली म्हटलेलं आहे की हा जो डेटा प्रेझेंट केलेला आहे याच्यासाठी कोणते इंडिकेटर्स वापरलेले आहेत, तर usual status PS plus SS म्हणजे सामान्य स्थिती, PS म्हणजे प्रिन्सिपल स्टेटस म्हणजे मुख्य काम, आणि सबसिडियरी स्टेटस SS म्हणजे सबसिडियरी स्टेटस म्हणजे दुय्यम काम. आणि आपल्याला माहिती आहे या दुय्यमचं डेफिनेशन काय होती, किमान 30 दिवस किंवा त्याच्यापेक्षा जास्त केलेलं. Okay, right. आणि याच्यासाठी रेफरन्स पिरियड, संदर्भ कालावधी एक वर्षाचा वापरला जातो, 365 दिवस आपल्याला माहिती आहे. बघा याच्यात किती वापरला जातो, US म्हणजे युज्युअल स्टेटसमध्ये 365 दिवस, CWS म्हणजे करंट वीकली स्टेटसमध्ये काय एक आठवडा वीक, आणि करंट डेली स्टेटसमध्ये एक दिवस. आपण हे बघितलेलं आहे, पण त्या परत एकदा रिफंड हे करू, रिवाइंड करू. ओके, सो एक तर युज्युअल स्टेटस वापरलेला आहे आणि दुसरं म्हणजे करंट वीकली स्टेटस CWS वापरलेला आहे. दुसरा हा नाही वापरलेला अप्रोच याच्यामध्ये करंट डेली स्टेटसचा. ओके, आणि हे करंट वीकली स्टेटसमध्ये रेफरन्स पिरियड संदर्भ कालावधी किती असतो, एक वीक, आपल्याला माहित आहे. राईट, ओके, पुढे जाऊ आपण. येस, आता labour force participation ratio in usual status हा भारतामध्ये किती होता, 42.4. This is very important. Labour force participation rate, labour force participation rate, हा चुकून मी एखाद्या ठिकाणी रेशो बोलला असेल, rate, labour force participation rate LFPR, हा इंग्लिशमध्येच लक्षात ठेवा, मराठीत जर ओढून ताणून भाषांतर करायचंच असेल तर श्रमशक्ती सहभागिता दर. ओके, पण खाली बघून घ्या इंग्लिशमधला प्रश्न, LFPR चा लॉंग फॉर्म. ठीक आहे, सो 42.4 कशामध्ये, युज्युअल स्टेटसमध्ये, PS आणि SS मध्ये किती होता, 42.4. आता ऑलरेडी आपण मागच्या याच्यामध्ये बघितलेलं आहे, आपण लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेशोची डेफिनेशन काय आहे या NSSO याच्यानुसार, LFPR is defined as the percentage of persons in labor force, म्हणजे working or seeking or available for work in the population. बघा लक्षात ठेवा, काय इन the population म्हणजे खाली घ्यायची आहे सगळी लोकसंख्या, फक्त श्रमशक्ती नाही हा, सगळी लोकसंख्या.
याच्यातली श्रमशक्ती, श्रमशक्तीचं पर्सेंटेज, ठीक आहे, गुणिले 100 पर्सेंटेज काढण्यासाठी. आणि श्रमशक्ती म्हणजे काय? श्रमशक्ती म्हणजे असे सर्वजण की जे आयदर काम करतायत, म्हणजे ज्यांना रोजगार आहे, किंवा ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, काम करण्याची सक्षमता सुद्धा आहे आणि ते काम शोधता सुद्धा आहेत, म्हणजे त्याच्यात बेरोजगार सुद्धा येऊ शकतात. सो रोजगारीत प्लस बेरोजगारीत सगळेजण श्रमशक्तीमध्ये येतात. तर ते श्रमशक्ती भागिले लोकसंख्या गुणिले 100 ही किती आहे? संपूर्ण इंडिया मिळून आहे 42.4. पक्क लक्षात ठेवा, 42.4. रुरलमध्ये आहे ती मेल आणि फिमेलमध्ये 55% आणि 30%, म्हणजे उलट पुरुषांमध्ये जास्त आहे, रिकामटेकडे बसलेले आहेत किंवा बिचाऱ्यांना काम नाही, दोन्ही गोष्टी आहेत. अर्बनमध्ये पण LFPR किती आहे? 58% आहे आणि फिमेलमध्ये 20% आहे. ओके, आता हा पार्टिसिपेशन रेट आहे, याला सॉरी बेरोजगारी नाही म्हणता येणार, की एवढे लोक आहेत की जे आयदर रोजगारात आहेत किंवा त्यांना रोजगार पाहिजे परंतु नाही आहेत. स्त्रियांमध्ये तो कमी आहे, याचा अर्थ काय की स्त्रियांमध्ये रोजगारीत किंवा इव्हन बेरोजगार हे त्या मानाने कमी आहेत. इन the sense असे आहेत, अनेक महिला अशा असू शकतात की ज्या आयदर कामासाठी अवेलेबल नाहीत किंवा त्यांना काम करायचं नाही किंवा त्या कामासाठी सक्षम नाहीत. ओके, सो याचाच अर्थ काय? याचा अर्थ असाही होतो की बघा महिलांमध्ये 20% आणि 30% हा, याचा अर्थ महिला या पुरुषांच्या मानाने कमी रोजगारामध्ये कमी आहेत किंवा अनेक जणींना आयदर रोजगार घ्यायचा नाही, त्याला सामाजिक हे पण असू शकतात की घरातच आहेत त्या, कारण बघा घरातलं काम करणाऱ्यांना श्रमशक्तीमध्ये काउंट केलं जात नाही. ओके, सो घरात बिचारी काम करत असते, राबत असते, पण तिला श्रमशक्तीमध्ये गणलं जात नाही कारण ती इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी नाही म्हणून. ओके, सो थोडक्यात हे एवढं डिटेल लक्षात ठेवायची गरज नाही, पण हा आकडा मात्र आपण लक्षात ठेवला पाहिजे की युज्युअल स्टेटसमध्ये 2022-23 मध्ये भारतातला लेबर फोर्स पार्टिसिपेशन रेट हा 42.4% होता. ओके, ठीक आहे. आणि त्याच्यातलं जर आपण 15 ते 59 वर्ष जर घेतली तर त्याच्यामध्ये तो होता 44.5, म्हणजे जवळजवळ सेमच आहे. ओके, म्हणजे 15 पेक्षा कमी किंवा 15 पेक्षा 59 पेक्षा जास्त याच्यामध्ये लेबर फोर्स फारसा नाही. ओके, ठीक. सो हा 42.4% हा आकडा जरूर लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट.
पुढचा आहे बघा worker population ratio. Usual स्टेटसमध्ये भारतात आहे 41.1% वर्कर पॉप्युलेशन रेशो. आता आपण परत आपल्या मागच्या याच्यामधल्या वर्कर पॉप्युलेशन रेशोच्या याच्यामध्ये जाऊ. वर्कर पॉप्युलेशन रेशो म्हणजे WPR is defined as the percentage of employed persons in the population. म्हणजे रोजगारीत लोक भागिले लोकसंख्या, श्रमशक्ती नाही, सगळी लोकसंख्या. ठीक आहे, ही किती आहे? 41.1% आहे. Number of employed person divided by total population किती आहे? 41.1% आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर 15 ते 59 या एज ग्रुप मधला जो आहे याच्यातला पर्सेंटेज हे आहे, हे जनरल सगळं पॉप्युलेशनचं 41.1% होतं, याच्यामध्ये 40.1% आहे 15 ते 59 मध्ये, त्यामुळे त्यात काही फारसा फरक नाही. Okay, next, self employed among workers in usual status. Okay, हा एक आकडा लक्षात ठेवायला हरकत नाही की या युज्युअल स्टेटस मधले जे वर्कर आहेत त्याच्यात सेल्फ एम्प्लॉइड म्हणजे स्वयंरोजगारीत किती आहेत, स्वयंरोजगारीत. तर बघा रुरलमध्ये यांनी मेलमध्ये 58%, फिमेलमध्ये 71%. म्हणजे याचा अर्थ जे स्वयंरोजगारीत आहेत ग्रामीण भागात, ग्रामीण भागातल्या स्वयंरोजगारीत मध्ये जास्त महिला आहेत बघा 71%, बचत गट वगैरे ते, आणि मेलमध्ये साधारणतः 58.8% आहेत. ठीक आहे, याचा जर आपण रफली ॲव्हरेज काढला 58 अधिक 71 किती झाले 9, 7 5 12 भागिले 2 बेसक 12 बेचोक 8, साधारणतः 64 ते 65%, म्हणजे जवळपास 65% जे आहेत ते सेल्फ एम्प्लॉइड आहेत, म्हणजे त्यांचा स्वतःचा उद्योगधंदा किंवा हे आहे. मात्र हे प्रमाण अर्बन म्हणजे शहरी भागामध्ये कमी आहे बघा, मेलमध्ये 39% आहे आणि फिमेलमध्ये 40% आहे, याच्या मानाने कमी आहे. म्हणजे काय, याचा अर्थ असा की शहरी भागामध्ये महिला पण आणि पुरुष पण या दोघांचं सेल्फ एम्प्लॉयमेंटचं म्हणजे स्वयंरोजगाराचं प्रमाण त्या मानाने कमी आहे. म्हणजे याचा अर्थ ते दुसऱ्या कारखान्यांमध्ये, एस्टॅब्लिशमेंटमध्ये किंवा कुठले तरी नोकरी करतात जास्त करून. ठीक आहे, म्हणजे याच्या मानाने, रुरलच्या मानाने. ठीक आहे, हे बाकीचं फारसं लक्षात नाही, त्यामुळे ते स्किप म्हणजे महत्वाचं नाही, त्यामुळे स्किप करू आपण. आता unemployment rate in usual status हा मोस्ट इम्पॉर्टंट आहे मित्रांनो.
UNEMPLOYMENT rate. Okay, कारण बेरोजगारीचा आकडा सगळ्यात महत्वाचा असतो. तो नुसता परीक्षेत लक्षात ठेवण्यासाठी महत्वाचा नसतो, तर तुमच्या आमच्या जीवनासाठी पण महत्वाचा असतो, कारण अनेक जण बेरोजगार आहेत. Okay, right. So unemployment rate, unemployment रेटची डेफिनेशन काय बघा. UNEMPLOYMENT रेट म्हणजेच UR, बरोबर, असं म्हणतो आपण त्याला. UR is defined as the percentage of persons employed among the persons in the labour force. म्हणजे काय? Among the persons in the labour force म्हणजे श्रमशक्तीमधले, म्हणजे इथे खाली आता पॉप्युलेशन म्हणजे अख्खी लोकसंख्या नाही घ्यायची, फक्त श्रमशक्ती घ्यायची. श्रमशक्ती म्हणजे काय की ज्यांना रोजगार आहे किंवा जे रोजगार शोधता आहेत, रोजगारासाठी उत्सुक आहेत, तयार आहेत आणि शोधता पण आहेत, हे सगळे. पण त्याच्यातले किती लोकांना रोजगार नाही म्हणजे वरती बेरोजगार. म्हणजे थोडक्यात काय, समजा हे सगळे लोक आहेत, ही 100 जण आहेत. ओके, 100च्या 100, आयदर 100 मधले समजा असं समजा तुम्ही की हे 30 आहेत, हे 30 ऑलरेडी काम करतायत, यांना रोजगार आहेत, आणि जे 70 आहेत, समजा हे 70 लोक रोजगार शोधतायत, त्यांना रोजगार पाहिजे पण आहे आणि रोजगार करण्याची जी क्षमता पण आहे. तर हे सगळे 100 खाली घ्यायचे आणि हे जे आहेत की जे रोजगार शोधता आहेत, रोजगाराला तयार आहेत वगैरे वगैरे, ते वरती घ्यायचे, म्हणजे 70 वरती घ्यायचे. तर काय होईल, 70% हा UNEMPLOYMENT रेट किंवा बेरोजगारीचा दर होईल. हा बेरोजगारीचा दर युज्युअल स्टेटसमध्ये सर्व एजेसमध्ये, 15 ते 59 नाही नुसतं, सर्व एजेसमध्ये होता 3.2%. हा अत्यंत महत्वाचा आकडा आहे मित्रांनो. सो तुम्ही रफली असं म्हणू शकतात की लेटेस्ट आकडेवारीनुसार म्हणजे 22-23ची जी ॲन्युअल रिपोर्ट आहे, लेटेस्ट आकडेवारी तर तुम्हाला याच्यात दिसेल, कशामध्ये, ते जे क्वार्टरली रिपोर्ट आहेत ना अलीकडचे, तो पण आपण एखादा बघू सॅम्पल. सो 22-23 मध्ये भारतात बेरोजगारीचा दर युज्युअल स्टेटसमध्ये किती होता, 3.2%. Okay, right. तो ग्रामीण भागामध्ये किती होता, ग्रामीण भागामध्ये होता मेल म्हणजे पुरुषांमध्ये 2.8% आणि फिमेल म्हणजे स्त्रियांमध्ये 1.8%. पण एक लक्षात ठेवा, या 1.8% हा कमी का दिसतो, याचं कारण म्हणजे की ज्या महिला घरकाम करतात, घरकाम म्हणजे स्वतःच्याच घरातलं काम करतात, त्यांना आपण श्रमशक्तीमध्ये घेत नाही, त्यामुळे हा कमी दिसतो. ओके, आणि याच्यामध्ये काय होता, शहरामध्ये पुरुषांमध्ये 4.7% म्हणजे ग्रामीण पुरुषांपेक्षा शहरी पुरुषांमध्ये बेरोजगारीचा दर जास्त होता. आणि त्याच पद्धतीने महिलांमध्ये सुद्धा ग्रामीण महिलांपेक्षा शहरी महिलांमध्ये बेरोजगारीचा दर जास्त होता, 7.5%. ओके, तो मित्रांनो, हे फार महत्वाचे आकडे आहेत, हे जरूर लक्षात ठेवा. सो UNEMPLOYMENT रेट म्हणजे बेरोजगारीचा दर युज्युअल स्टेटसमध्ये सर्व वयोगटामध्ये भारतात किती होता? 3.2%. ग्रामीणमध्ये इतका, शहरीमध्ये इतका. आता जर 15 वर्षाच्या वरचं वय घेतलं, यांनी 15चे 59 असं नाही केलेला, फक्त 15च्या वर जर घेतलं, म्हणजे थोडक्यात काय की 15च्या खालची पोरं काढून टाकली तर तो किती होता? पुन्हा 3.2%च होता. ठीक आहे, 15च्या वर. ठीक आहे, सो 3.2 हा आकडा तर तुम्ही जरूर लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, नेक्स्ट. UNEMPLOYMENT रेट म्हणजे बेरोजगारीचा दर इन युज्युअल स्टेटस म्हणजे युज्युअल स्टेटसमध्ये फॉर एज्युकेटेड म्हणजे highest level of education secondary and above म्हणजे 12वीपेक्षा जास्त, persons of age 15 years and above म्हणजे काय, थोडक्यात एज्युकेटेड UNEMPLOYMENT ज्याला आपण म्हणतो सुशिक्षित बेरोजगारी, 12वीपेक्षा जास्त सेकंडरीपेक्षा जास्त शिक्षण झालेलं तरी रोजगार नाही, हे होतं 7.3%. हे असं जरी असलं तरी आपण जर साधारणतः खेड्यापाड्यांमध्ये बघितलं तर आपल्याला जनरल वाटतं की यार हे प्रमाण थोडं जास्त असावं, पण ठीक आहे, याच्या डेफिनेशन वगैरे आहेत त्यानुसार ते येतं 7.3%. हे ग्रामीण भागामध्ये आहे 6.6%, शहरी भागामध्ये आहे 8.4%. म्हणजे थोडक्यात काय, जी सुशिक्षित बेरोजगारी आहे रफली संपूर्ण भारतात 7.3% आहे, ग्रामीण भारतामध्ये 6.6% आहे, त्या मानाने शहरीमध्ये मात्र जास्त आहे 8.4% आणि या दोघांचा ॲव्हरेज आहे 7.3%. Okay, right. आता मित्रांनो आपल्याला माहित आहे की हा जो UNEMPLOYMENT रेट आहे हा दोन पद्धतीने NSSO मोजतं. एक जो आहे तो युज्युअल स्टेटस मेथडने आणि दुसरा कोणता CWS म्हणजे करंट वीकली स्टेटस किंवा वर्तमान साप्ताहिक स्थितीच्या हिशोबाने. त्या दृष्टीने हा चार्ट अत्यंत महत्वाचा आहे. याच्यातले पण फक्त काही आकडे अत्यंत महत्वाचे आहेत जे तुम्हाला माहित पाहिजेत. एक म्हणजे आपण आता बघतोय ते 22-23चे लेटेस्ट आकडे, PLFS 22-23चे, बरोबर, जे अवेलेबल आहेत वार्षिक, आणि हे 21-22चे आहेत आणि हे 20-21चे आहेत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला कम्पॅरेटर पण कळेल. रुरल प्लस अर्बन मिळून हा फायनल चार्ट आहे. तर बघा, एक आहे युज्युअल स्टेटसने, दुसरा आहे CWS स्टेटसने.
आता हे आहे मेल फिमेल, हे जाऊ द्या, हे आपण निग्लेक्ट करू. जो फायनल आकडा आहे बघा हा आहे. सो 2022-23 म्हणजे लेटेस्ट जो अवेलेबल आहे वार्षिक आकडे, त्यानुसार युज्युअल स्टेटसच्या हिशोबाने बेरोजगारीचा दर आहे 3.2%, जो आपण ऑलरेडी बघितला बघा. ओके, आणि तो जर CWS पद्धतीने बघितला तर तो येतो 5.1%, म्हणजे CWS पद्धतीने जास्त आहे. म्हणजे जर प्रश्न विचारला गेला की 22-23 मध्ये युज्युअल स्टेटसच्या हिशोबाने बेरोजगारीचा दर किती होता तर 3.2%, CWS पद्धतीने किती होता तर 5.1%. ओके, हाच 21-22 मध्ये किती होता? 21-22 मध्ये युज्युअल स्टेटसच्या हिशोबाने होता 4.1%, त्याच्या आधीच्या वर्षी म्हणजे 20-21 मध्ये होता 4.2%. आणि CWS पद्धतीने बघितला तर आपल्याला माहिती आहे 22-23 मध्ये 5.1% होता, 21-22 मध्ये 6.6% होता आणि 20-21 मध्ये 7.5% होता. म्हणजे साधारणतः सरकार असं म्हणू शकतं की 20-21 पासून तर 21-22 पर्यंत बघितलं तर युज्युअल स्टेटसने घ्या का करंट वीकली स्टेटसने घ्या, बेरोजगारीचा दर कमी होत आहे असं शासन म्हणू शकतं या आकडेवारीनुसार. कसा? युज्युअल स्टेटस जर घेतला तर 3 वर्षापूर्वी हा 4.2% होता, तो पुढच्या वर्षी घटून 4.1% झाला आणि आता पुन्हा घटून 3.2% झाला. जर CWS पद्धतीने घेतला तर तो 3 वर्षापूर्वी 7.5% होता, त्याच्यानंतर पुढच्या वर्षी घटून तो 6.6% झाला आणि त्याच्या पुढच्या वर्षी म्हणजे 22-23 तो अजून घटून 5.1% झाला. ओके, सो हे आकडे महत्वाचे असतात. आणि ज्यावेळी बघा 2025 मध्ये तुमची डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम सुरू होईल, ज्यावेळी डिस्क्रिप्टिव्ह आन्सर्स जे असतील बेरोजगारीशी संबंधित, तर त्याच्यात हे असे काही पंचलाईन आकडे आपले पाठ पाहिजेत, त्याच्याने आपल्या उत्तराला मजबूती येते, वेटेज येतं, वजन वाढतं की बाबा या 3 वर्षामध्ये हे कशा पद्धतीने आहे. ओके, सो अशा पद्धतीने हे महत्वाचे आकडे आहेत की जे तुम्ही बघितले पाहिजेत. काही पुस्तकांमध्ये वगैरे पण दिलेले आहेत. माझा लेक्चर सिरीजचा उद्देश महत्वाचा हा आहे मित्रांनो की तुमच्या बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत. बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या ना मग तुम्हाला सेपरेटली क्लास लावायची गरज उरत नाही. तुम्ही कुठलीही महत्वाची 2-3 पुस्तकं घेऊन घेतली, पुस्तक कसं वाचायचं, पुस्तक तुम्हाला समजायला लागतं बेसिकली, आलं लक्षात, म्हणजे तुम्हाला सेपरेटली पुन्हा क्लास लावावा लागत नाही. ओके, आणि तुम्हाला लेक्चर आवडत असतील तर लाईक जरूर करा, सबस्क्राईब तर कराच, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट हे कळत राहील. मोस्ट इम्पॉर्टंटली तुम्हाला आवडलं तर तशी कॉमेंट करा, याच्याकरता की मला कळलं पाहिजे की हे मी कंटिन्यू करायचं का नाही करायचं. ओके, आता पुढच्या लेक्चरपासून आपण अतिशय इंटरेस्टिंग टॉपिक सुरू करणार आहोत, तो म्हणजे पैशाचा पुरवठा. कारण तो पैसा म्हणजे काय, पैशाचा पुरवठा म्हणजे काय, तो कसा मोजतात, या बेसिक कन्सेप्ट कळल्या की तुम्हाला RBI, चलनवाढ, बँकिंग सगळं पुढचं कळतं. त्याच्यामुळे पुढच्या लेक्चरपासूनचे जे लेक्चर्स असतील ते जरूर तुम्ही ऐका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त मुलांपर्यंत हे जरूर पोहोचवा. Okay, thank you very much.